मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ निर्णयामुळे शेअर मार्केट कोसळलं. आता टॅरिफ म्हणजे नेमकं काय, का लावले जातात हे सगळे टॅक्स? हे फक्त सरकारमध्ये चालतं की याचा फटका आपल्यासारख्या सामान्य माणसाला सुद्धा बसतो? आणि शेअर मार्केट इतकं सेन्सिटिव्ह का असतं? हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिलं समजून घेऊया टॅरिफ म्हणजे काय. टॅरिफ म्हणजे सरकारकडून आयात होणाऱ्या वस्तूंवर लावलेला टॅक्स. थोडक्यात, दुसऱ्या देशातून एखादी वस्तू आपल्या देशात येते तर सरकार त्या वस्तूवर टॅक्स लावते. उदाहरण द्यायचं झालं तर भारत अमेरिकेतून मोबाईल आयात करतो, तर त्या मोबाईलवर 20% टॅरिफ लागला तर 20,000चा मोबाईल 24,000ला मिळतो. म्हणजे तो टॅक्स शेवटी ग्राहक म्हणजे तुम्ही किंवा मी भरतो. टॅरिफ का लावतात? देशामधल्या स्थानिक उत्पादक कंपन्या चालाव्यात यासाठी टॅरिफ लावला जातो. बाहेरून येणाऱ्या वस्तू महागात पडाव्यात जेणेकरून लोक देशातच बनलेल्या वस्तू खरेदी करतील आणि सरकारला उत्पन्न मिळेल, हा त्यामागचा विचार. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर टॅरिफचा उद्देश चांगलाच असतो, पण काही ठिकाणी त्याचे साईड इफेक्ट होतात. tariff war म्हणजे काय? tariff war म्हणजे दोन देशांमधली एक आर्थिक कुस्तीच समजा. एक देश दुसऱ्या देशावर टॅक्स लावतो, मग तो देशसुद्धा बदला घेतो आणि हे चालूच राहतं. ट्रम्पने चीनवर टॅरिफ लावलं, मग चीन म्हणाला मी पण लावतो. दोघांनी एकमेकांच्या प्रोडक्ट्सना टॅक्स लावले, त्यामुळे त्या वस्तू महाग झाल्या, विक्री कमी झाली आणि कंपन्या गोंधळल्या. उदाहरणार्थ, चीनकडून येणाऱ्या खेळण्यांवर अमेरिका टॅक्स लावते, त्यामुळे खेळणी महागतात आणि विक्री कमी होते. मग चीन अमेरिकेच्या गव्हावर टॅक्स लावतो, त्यामुळे अमेरिकन शेतकऱ्यांचं नुकसान होतं. यातून ना कोणताही देश जिंकतो ना सामान्य लोक. डोनाल्ड ट्रम्प आणि चीन यांचं tariff war. 2018मध्ये ट्रम्प यांना असं वाटलं की चीन सगळ्या जगाचा माल बनवतो आणि आपण म्हणजे अमेरिका फक्त खरेदी करतो, हे बंद झालं पाहिजे. त्यामुळे त्यांनी 370 अब्ज डॉलर्सच्या चायनीज वस्तूंवर भारी टॅक्स लावला. स्टील, ॲल्युमिनियम, इलेक्ट्रॉनिक पार्ट्स, खेळणी सगळं महाग झालं. चीन म्हणालं आमच्याकडे सुद्धा पर्याय आहेत आणि मग चीनने अमेरिकन सोयाबीन, गाड्या, टेक्नॉलॉजी प्रोडक्ट्सवर टॅक्स लावले. उदाहरण द्यायचं झालं तर अमेरिकन शेतकरी चीनला मोठ्या प्रमाणात सोयाबीन विकायचे, पण टॅरिफ वाढल्यामुळे त्यांचा माल चीनमध्ये पोहोचायचाच बंद झाला. दोन्ही देशातला घसघशीत व्यापार कमी झाला आणि जगातल्या अनेक कंपन्यांना त्याचा फटका बसला. आता या सगळ्यामध्ये शेअर मार्केट का कोसळलं हे समजून घेऊया. शेअर मार्केट म्हणजे गुंतवणूकदारांचं टेम्परेचर मीटर. तिथे घसरण झाली म्हणजे कुठेतरी मोठं टेन्शन आहे हे समजतं. टॅरिफ वॉरमुळे कंपन्यांचे खर्च वाढले, त्यामुळे नफा कमी झाला आणि त्यामुळे गुंतवणूकदारांनी घाबरून शेअर विकायला सुरुवात केली आणि त्यामुळे मार्केट घसरलं. याचंही एक उदाहरण बघूया. ॲपल कंपनीचं प्रोडक्शन चीनमध्ये होतं. जर चीनवर टॅरिफ वाढला तर त्याचे आयफोन महाग पडतात, त्यामुळे गुंतवणूकदारांना वाटतं की कंपनीचं प्रॉफिट कमी होईल, त्यामुळे शेअर विकले जातात आणि भाव घसरतो. फक्त अमेरिकाच नाही तर भारत, युरोप, जपान सगळ्यांचे मार्केट या वॉरमुळे हादरले आहेत.
यामुळे ग्लोबल ट्रेडला कसा धोका आहे हे पाहूया. जे देश एकमेकांशी मोठ्या प्रमाणावर व्यापार करत होते तिथे अडथळे आले. सप्लाय चेन म्हणजे उत्पादनाची साखळी स्लो झाली. जगभरात वस्तू महाग झाल्या किंवा वेळेवर पोहोचल्याच नाहीत. उदाहरण, चीनकडून येणाऱ्या इलेक्ट्रॉनिक चिप्सवर टॅरिफ वाढल्यानं मोबाईल, लॅपटॉप्स, गाड्या बनवायला वेळ लागतोय आणि खर्च वाढतो आहे. याचा परिणाम म्हणजे महागाई, मंदी आणि लोकांची क्रयशक्ती कमी होणे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सामान्य माणसावर याचा काय परिणाम होणार? मित्रांनो, बातम्यांमध्ये आपण ऐकत असतो आणि प्रश्न असा असतो की आपल्यावर याचा काय परिणाम होणार? तर या टॅरिफ वॉरमुळे आपल्या रोजच्या गरजेच्या वस्तू महाग होतात. उत्पादन खर्च वाढल्याने कंपन्या प्रॉफिटमध्ये राहत नाहीत आणि काही वेळे तर नोकऱ्या कमी होतात आणि गुंतवणूक केली असेल ते शेअर्स घसरतात. उदाहरण, जर सोयाबीन तेल अमेरिकेहून येत असेल आणि टॅरिफ वाढलं तर शेवटी त्या तेलाची किंमत 150 ऐवजी 180 होते, म्हणजे रोजच्या स्वयंपाकावरही खर्च वाढतो. तर मित्रांनो, ट्रम्प यांच्या टॅरिफ वॉरने जगात मोठा गोंधळ निर्माण केला. मार्केट कोसळलं, महागाई वाढली आणि ग्लोबल ट्रेडचा वेग मंदावला. पण यातून एक गोष्ट समोर आली, स्वयंपूर्णतेची गरज. भारताने आत्मनिर्भर भारत सारख्या मोहिमांमधून हाच धडा घेतला. आज अनेक बाहेरच्या कंपन्या चीनऐवजी भारतात यायला तयार आहेत, कारण भारताकडे आहे मोठं मार्केट, टॅलेंट आणि स्थिरता. म्हणूनच संकट असो किंवा संधी, भारताने नेहमीच स्वतःला सिद्ध केलं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला यावर पुढचा व्हिडिओ पाहायचा असेल जिथे आपण सांगू की टॅरिफ वॉरमुळे भारतात कोणकोणत्या सेक्टरना फायदा होतो आहे, तर कमेंटमध्ये भारत असं लिहा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.